नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी आज हडपसर विधानसभा मतदारसंघातील Manjari बुद्रुक येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या Manjari नळ पाणी पुरवठा योजना, रेल्वे फाटकावरील उड्डाणपूल, मुळामुठा नदीवरील पुलांच्या विविध विकास कामांची पाहणी केली. यावेळी आमदार चेतन तुपे, Pune महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता बाप्पा बहीर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता राजेंद्र रहाणे, अधीक्षक अभियंता वैशाली आवटे, डॉक्टर भगवान पवार आदी उपस्थित होते.